तुळशी विवाहाचे महत्त्व.
तुळशी विवाहाचे अत्यंत धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व आहे. हा सण कार्तिक शुद्ध एकादशी किंवा देवउठणी एकादशी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी तुळशीचे विवाह श्रीविष्णूंच्या अवतार भगवान शाळीग्रामाशी लावले जातात. तुळशी विवाहाचे प्रमुख महत्त्व. धार्मिक महत्त्व. 1. देवउठणी एकादशीचा प्रारंभ. 4 महिन्यांच्या चातुर्मासानंतर या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेतून जागृत होतात. त्यामुळे या दिवशीपासून सर्व शुभ कार्यांची सुरुवात केली जाते. 2. शुभ विवाहाचे प्रतीक. तुळशी आणि शाळीग्राम यांचा विवाह म्हणजे देवविवाह मानला जातो. त्यामुळे या दिवसानंतर मानवी विवाह सोहळे, गृहप्रवेश, मुंज यांसारखी शुभ कामे केली जातात. 3. पवित्रता आणि समृद्धीचे प्रतीक. तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिचे पूजन केल्याने घरात शांती, सौख्य आणि धनधान्य वाढते असे मानले जाते. 4. पापक्षालन व मोक्षप्राप्ती. तुळशी विवाहात सहभागी होणाऱ्यांना पुण्य प्राप्त होते, पाप नष्ट होतात आणि मोक्ष मिळतो अशी श्रद्धा आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक अर्थ. तुळशी विवाह हा निसर्गाशी नाते जोडणारा सण आहे. तुळशी हे औषधी आणि पवित्र झाड असल्याने तिच्या पूजनाने आरोग्य आणि पर्यावरणाचे जतन करण्याचा संदेश दिला जातो. ग्रामीण भागात या दिवशी तुळशी मंडप सजवून स्त्रिया मंगल गीतं गातात, आरती करतात आणि सामाजिक ऐक्य वाढवतात. तुळशी विवाहातून मिळणारा संदेश: पवित्रतेतून समृद्धी, श्रद्धेतून शांती आणि निसर्गपूजेतून जीवनाचे सौंदर्य साध्य होते.